कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स म्हणजे अभियंत्यांची खरी शक्ती आहे. भारतभर गेली तीस वर्ष ही संस्था इंजिनियर्सच्या हितासाठी कार्यरत आहे आणि दोन वर्षांपूर्वीच खामगावचा नवीन चॅप्टर सुरू झालेला आहे.
सर विश्वेश्वरय्या यांचा जो जन्मदिवस असतो आपल्या देशामध्ये इंजिनियर्स डे म्हणून हा अ, साजरा केला जातो. आणि आज अ, खामगावमध्ये कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्स असोसिएशननी त्यांचे जो अ, हे होता कार्यक्रम, त्यानिमित्ताने मला बोलवलं होतं. आज त्यांनी त्यांच्या बॉडीनी, नवीन बॉडीनी चार्ज घेतला आहे. त्या नवीन बॉडीला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मावळत्या बॉडीनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये चांगले उपक्रम राबवले, त्यांनी चांगले चांगले कार्यक्रम घेतले, त्यांना सुद्धा शुभेच्छा देतो. आणि इंजिनियर्स हा आपल्या देशाचा कणा आहे. हा देश जर आपल्याला विकसित भारत बनवायचा असेल, एक अ, महासत्ता बनवायचा असेल, तर ही सगळी धुरा इंजिनियर्स लोकांच्या खांद्यावर असते. आणि सर्व इंजिनियर्स लोकांनी जर मनावर घेतलं तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपला देश अ, जागतिक महासत्ता म्हणून पुढे येईल. इंजिनियर्स डेच्या निमित्तानं मी सर्व इंजिनियर्सला शुभेच्छा.